एक कचोरीवाला साधारण किती कमाई असेल महिन्याची त्याची? जास्तीत जास्त पाच लाख, दोन लाख की आणखी कमी? लाखांचा आकडा सोडा, अतिशयोक्ती वाटेल, पण कानपूर पोलिसांनी नुकतंच अशा कचोरीवाल्याला ताब्यात घेतलंय ज्याच्याकडे लाख नाही चक्क कोटींची संपत्ती सापडली आहे. या करोडपती कचोरीवाल्याचं नाव आहे रवींद्रनाथ सोनी. नाव साधं, कपडे साधे, बोलणंही अगदी साधं सुधं. लोकांना वाटायचं की अरे बिचारा कचोरीचा ठेला लावून कुटुंब चालवणारा गरीब माणूस आहे, पण निघाला अगदी उलट. सोनी म्हणजे एकदम फिल्मी विलन निघालाय. पोलिसांनी त्याला उचलल्यावर तो रडत बसला, पैसा माझ्याकडे नाही आहे, माझेच पार्टनर मला खाऊन गेले वगैरे वगैरे. पण त्याच्याकडे जेवढं घबाड आढळलं ते पाहता त्याच्यावरती विश्वास ठेवणं पोलिसांनाही शक्य नव्हतं. मग तपास सुरू झाला आणि त्याच्या साधेपणाच्या मुखवट्याच्या आत लपलेलं लक्झुरी साम्राज्य एक एक करून समोर यायला लागलं. सगळ्यात आधी पोलिसांना सापडला देहरादूनचा त्याचा अलिशान फ्लॅट, जिथे त्याची पत्नी आणि मुलगी राहत होते. कागदपत्र गायब होती, पण घरातलं वैभव सरळ सरळ सगळं सांगत होतं. दया कुछ तो गडबड आहे. तपास पुढे गेला. दिल्लीच्या करोल बागमधली दुकानं, एन सी आरमध्ये महागडे फ्लॅट्स आणि दुबईत तर दोन दोन अपार्टमेंट्स. याशिवाय परदेशी बँक खात्यांमध्ये कोट्यावधी रुपये. आणखी धक्का तर तेव्हा बसला जेव्हा पोलिसांनी त्याची डिजिटल माहिती तपासली आणि त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये तीन तीन हाय प्रोफाईल्स लोकं होती. अमेरिकेतले गुरमीत कौर, दुबईचा सूरज जुमानी आणि नोटांच्या गड्ड्या हातात घेऊन हवा करणारा शाश्वत सिंग. हे तिघं मिळून भारतातून परदेशात पैसे हलवायचं काम करायचे. कानपूर पोलिसांनी आतापर्यंत या कचोरीवाल्या सोनीची बावीस कोटींची मालमत्ता जप्त केली आहे. पण अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे ही तर फक्त सुरुवात आहे, खरा आकडा हजारो कोटींवर जाऊ शकतो. गंमत म्हणजे तुम्ही आम्ही किंवा आपल्यासारखी माणसं ज्याला साधा गरीब कचोरीवाला समजत होती, तो माणूस देहरादूनच्या हाय प्रोफाईल पार्ट्यांमध्ये, लक्झुरी फ्लॅट्समध्ये आणि दुबईत पैसे फिरवत बसला होता. नक्कीच हा इतका पैसा कचोरी विकून तर आला नसेल. काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी LagavBattiला फॉलो करा.